सतीश भाऊ नमस्कार.
हां, नमस्कार.
तर थोडंसं जोरात बोला. भाऊ, नाव काय आपलं?
सतीश अंकुश चौगुले.
राहणार?
गुंजेगाव.
तालुका?
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. आज तारीख आहे 10 सप्टेंबर
हां, 10 सप्टेंबर
सप्टेंबर 2019.
2019.
2019.
म्हणजे ढोबळे सरने आपल्याला ह्या डाळिंबच्या बागेसाठी प्रोडक्ट दिले होते
हो, दिले होते.
जमिनीमधून सोडण्यासाठी.
हां.
आता ढोबळे सरच्या लेफ्ट साईडला जी बाग आहे,
हे रासायनिकवरची आहे,
हे रासायनिकवरची आहे.
हां, ते रासायनिकवरचे
केमिकलवर.
हां,
आणि हे
हे आपली ग्रीन प्लॅन्टवरची आहे.
आणि हे ग्रीन प्लॅन्टवरचे आहे.
हां, ग्रीन प्लॅन्ट वापरले त्याला पूर्ण.
हां सर, बहार कोणता अगोदर धरलेला आहे?
हा धरलेला आहे.
हा धरलेला आहे.
हां.
मग किती दिवस अगोदर आहे ह्या बागेपेक्षा?
3 महिना अगोदर आहे.
3 महिने आधीच आहे
हो.
3 महिन्या अगोदरचा.
आणि हा नंतर आहे.
हा, नंतर धरलेला आहे.
आणि ह्याची सेटिंग पण परफेक्ट नव्हती.
हो, परफेक्ट नव्हती.
म्हणजे आता ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट तुम्ही इथं वापरले, वापरण्याचं कारण काय होतं मुख्य?
हां. कारण म्हणजे तेल्या खूप येत होता ह्या बागेवर.
येत होता.
हां.
मग आता हे 2 डोस झाले खालून
हां, Bloom
हो, 2 डोस झाले.
जीवामृतमधून,
हो, जीवामृतमधून.
Bloom premium
Bhumi power.
हो.
FC powder, Bhumi power, 3 dose झाले.
हां, आणि त्याच्यानंतर आता ही जी बाग आहे जुनी, ह्या जुन्या बागेमध्ये आणि ह्या इकडच्या बागेमध्ये तर सांगण्यासारखा विशेष फरक काय आहे सर झाडामध्ये, मालामध्ये?
हां. विशेष फरक म्हणजे ह्याच्यावर खूप म्हणजे लहान साईज आहे ह्याच्यावर, तेलकट खूप आलेला आहे ह्यात.
हां, त्याला इकडं आलेलं आहे ह्या बागेत
हो,
हा,
बघा. म्हणजे आता इथं थोडंसं फळ दाखवा.
भरपूर आलेला आहे तेलकट.
या इकडं, इकडचे.
तेलकट आलेले.
हां,
तेलकट आलेले आहे ते हे असं पूर्ण खराब माल दिसतो ह्याच्यावर.
माल खराब आहे, म्हणजे थ्रिप्सनं वगैरे चाटलेलं प्रमाण इकडं आहे.
हो. हो, झाडाला चमक पण नाही आहे.
चमक नाही.
हां. खूपच हे माल आहे ह्याच्यातला.
हां, चमक नाही, रोगाचं प्रमाण आहे.
हो, रोगाचं पण भरपूर प्रमाण आहे ह्याच्यावर.
हां, आणि ह्या इकडच्या बागेत सर थोडंसं तिकडं चला, इकडचं एक फळ घ्या सोबत. हां, कुठलंही घ्या, एक घ्या, एक घ्या कुठलंही. चला तिकडे. आता इथलं एक घ्या.
इथलं घ्या फळ कोणते,
आता ह्या दोन्ही फळाबद्दल बोला, म्हणजे ह्याला दिवस किती झालेत?
दोन्ही हातात.
ह्याला हां, ह्या
हे डाव्या हातामधलं रासायनिक वरलं आहे.
हां हां
रासायनिक वरल्यावर हे ग्रीन प्लांट वापरले त्याच्यामध्ये हा चमक भरून भरपूर आहे ह्याला आणि हा माल फुगला पण भरपूर आहे.
हां हां, फुल आहे.
हा.
आता हे तुमच्या उजव्या हातातला जो माल आहे ह्याला म्हणजे दिवस पूर्ण होण्यासाठी अजून किती काळ बाकी आहे?
हा, याला 2.5 महिने 3 महिने बाकी आहेत अजून.
2.5 महिने बाकी आहेत.
हो, 2.5 महिने कंप्लीट आहेत बाकी.
आणि म्हणजे हा 3 महिने अगोदरचा आहे.
हो, ह्याला 3 महिने झालेत आता, 3-4 महिने झालेत.
हां हां, तर म्हणजे ह्याचं साईज, मालाची चमक, बागेवरती कुठल्याही रोगाचं प्रमाण नाही.
हां.
आज झाडं जर बघितले तर इकडचे म्हणजे स्ट्रॉंग वाटते.
रोगाचं प्रमाण नाही त्याच्यावर. हो.
तर हे चमक भरपूर आहे.
हे चमक पण भरपूर आहे ना ह्याच्यावर. हां.
सर, ह्याचा वापर करून तुम्हाला योग्य वाटतंय वापर केलेला?
हो, योग्य वाटते ना ह्याच्यावर.
समाधान वाटते?
हो.
आता ही दुसरी जी बाग आहे किंवा इतर डाळिंबवाले जे शेतकरी आहेत, आज आपल्या मंगळवेढा असेल, सोलापूर असेल,
हां.
सांगोला.
सांगोला असेल, या सगळ्या या डाळिंबच्या परिसरामध्ये तेलाचं थैमान भरपूर आहे,
हो, तेलाचं खूप प्रमाण आहे.
प्रमाण भरपूर आहे.
हो.
तर इथं पूर्ण ट्रीटमेंट जर ऑर्गॅनिक झाली तर तुम्हाला म्हणजे वाटते पुढं तेलाचं प्रमाण राहणार नाही ह्या बागेच्या अनुभवावरून?
हां. हां, ऑर्गॅनिक झाल्यावर तेलकट येणारच नाही शक्यतो.
नाही ना?
नाही येणार.
आता गेल्या वर्षी ह्या झाडावर जास्त तेल होता.
गेल्या वर्षी ह्या बागेमध्ये जास्त होता.
जास्त तेल होता.
हां
पण आता बिगर न तेलकटचं औषध कुठलंही न फवारता
जास्त तेलकट होत.
हां, कुठलाच नाही.
आता ह्याच्यावर एकही डाग नाही तेलाचा. नाही.
चालते. सर, तुम्ही ग्रीन प्लॅनेटच्या ह्या अभियानामध्ये सामील झालात. ढोबळे सरांकडून तुमच्यासोबत संपर्क झाला. ढोबळे सर आणि मी तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही आज आम्हाला मुलाखत दिला, धन्यवाद.
धन्यवाद सर.